नमस्कार माझे सर्व शेतकरी मित्रांना, तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.
काय भाव गेली माका?
एकोणावीसशे एक रुपया.
एकोणावीसशे एक रुपया. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. किती दिवस झाले ते माका काढून?
महिना झाला.
महिना. बियाणं कुठलं होतं दादा?
बियाणं ॲडव्हान्टा होतं.
ॲडव्हान्टा.
अठराशे बावन्न एक दोन अठराशे बावन्न आहे.
काय भाव गेला दादा? अठराशे बावन्न. कुठले तुम्ही? कोपरगाव. किती दिवस झाले मका काढून? सहा दिवस.
कंटिन्यू आम्ही येवल्याला घेऊन येतो, भाव चांगला भेटेल.
येवल्याला भाव चांगला भेटतो, कोपरगावला नाही एवढा भाव. मग हा आता काय भाव गेली मका?
सोळाशे एक्कावन्न.
सोळाशे एक्कावन्न. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बघू का काय भाव गेली मका?
पंधराशे तेवीस.
पंधराशे तेवीस. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले ते मका काढून?
चार दिवस.
चार दिवस. बघू भाऊ दे. बियाणं कुठलं आहे?
बियाणं काय नाही सांगते.
भाव गेले पंधराशे पंधरा.
पंधरा पंधरा.
कुठले तुम्ही? सोयगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून सव्वा दिवस.
सहा दिवस झाले. येऊन दे. गेली मका?
सतराशे अठ्ठावीस.
सतराशे अठ्ठावीस. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. कुठलं बियाणं होतं? हे का आडवंटा. काय भाव गेला दादा मका?
अठराशे सव्वीस.
अठराशे सव्वीस. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
आठ पंधरा दिवस झाले.
आठ पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
तीन पीस बियाणं.
नको इज्जत घालू माती आपे. माती इज्जत न घालू.
पंधरा वीस एकवीस पंधरा बावीस एक दोन बावीस पंधरा बावीस महाबा पंधरा बावीस
इज्जत न घालू माती, फक्त पाव दिवस जातो.
त्रेपन्न चौदा पंचावन्न छप्पन चौदा छप्पन चौदा साठ.
पुढच्या कप्प्यात भिसे काही एकसष्ट एकसष्ट
हा हा चौदा पासष्ट
जुनी गाव मका नवी.
एक दोन चौदाशे सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर चौदाशे अकरा एक दोन चौदाशे एक
छत्तीस
पंधरा छत्तीस चाळीस पंधरा किलो बेचाळीस पंधरा सेहेचाळीस पंधरा पन्नास एक दोन पन्नास तीन
विचारा भाई याला विचारा.
काय भाव गेली काका मका? काय भाव गेली?
मका पंधराशे पंधरा.
पंधराशे पंधरा. कुठले तुम्ही?
आणि कुठं
अंकुटा. किती दिवस झाले ते मका काढून?
मका काढून बारा तेरा दिवस दिवाळीच्या आधी काढली.
या तेरा तेरा पन्नास तेरा बावन्न चौदाशे चौदा एक चौदा दोन चौदा अकरा चौदा बारा एक दोन तेरा चौदा चौदा सोळा वीस एकवीस बावीस तेवीस तेरा तीस एकतीस चौदा एकतीस पन्नास चौदा ऐंशी एक दोन चौदाशे ऐंशी ऐंशी एक दोन चौदा एकतीस
ओ थांबलो भाऊ.
दादा काय भाव गेले मका?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी. कुठले तुम्ही?
अंदरसूल.
अंदरसूल. किती दिवस झाले ते मका काढून?
परवा काढलेली.
परवा काढले, आज आणले मार्केटला. बघू शकता, परवा काढली ना आज मार्केटला आणली. चौदाशे ऐंशी रुपये भाव भेटला मकाला. हा
गंगेराम बोपोटे नांदूर. आजचे दिन आले मोदी सरकारच्या काळात.
काय भाव?
चौदाशे रुपये गेली माका.
चौदाशे रुपये.
हा, त्याला काही कमी गेली. खादीच्या गोण्या पंधराशे सोळाशे रुपयाला नाही द्या, चौदाशे रुपयाला खाली करू.
बघू पावती.
हे काय पावती ना.
जरा.